हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण चमचमीत अशी fansachi baji बनवणार आहोत. ही भाजी तुम्ही एकदा जर खाल्ली तर बाकी सर्व भाज्या विसरून जाल, इतकी ही भाजी चविष्ट लागते. असं म्हणतात की ही भाजी नॉनव्हेजपेक्षाही चविष्ट लागते. चला तर मग ही fansachi baji कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी रेसिपी संपूर्ण पहा. रेसिपी अगदी सविस्तर सांगितली आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथं मी एक पावभर फणसाचे तुकडे घेतले आहे. हा फणस मी मार्केटमधून आणतानाच त्या काकांकडून कट करून आणला होता आणि पाहू शकता असे छोटे छोटे पीसेस कट करून दिलेत. हा फणस आणल्यानंतर मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय आणि आता त्यामध्ये अगदी पाव चमचा हळद टाकते, थोडंसं मीठ टाकायचं आहे पाव चमचाभर आणि पाव चमचाभर किचन किंग मसाला टाकते. ह्याऐवजी तुम्ही गरम मसाला पण वापरू शकता. आणि हा मसाला मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे फणस छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या सर्व फणसाच्या पीसेसला हळद मीठ मसाला छान असा सर्व साईडनी लागेल. ही पद्धत अगदी वेगळी आहे आणि असं केल्याने भाजीसुद्धा खूप चविष्ट असे बनते. त्यामुळे फणस शिजवून घ्यायच्या ऐवजी अशा पद्धतीने हळद मीठ लावून आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथं एक कुकरचा डब्बा घेतला आणि त्यामध्ये हा फणस असा मांडून घेते. शेवटी ताटात थोडंसं हळद मिठाचं जे पाणी राहिले ते अशा पद्धतीने थोडं वरून टाकून घ्यायचं. एक कुकर घेतला आहे, कुकरमध्ये एक ग्लास पाणी घेतलं आहे आणि त्यावर एक स्टँड मांडले. स्टँडवर आपल्याला हा डब्बा मांडून द्यायचा आहे आणि झाकण लावून लो गॅसवरच आपल्याला हा फणस एक 15 मिनटं छान वाफवून घ्यायचा आहे. आपल्याला कुकरची शिट्टी व्हायची वाट नाही बघायची, अगदी 15 मिनिटात गॅस बंद करायचा आहे. तोपर्यंत आपण मसाला काढून घेऊ. इथं मी अर्धी वाटी खिसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे. खोबरं खिसून घेतलं म्हणजे मिक्सरला छान बारीक होतं. एक कुडी लसूण घेतला आहे, 2 मीडियम आकाराचे कांदे पातळ उभे कट करून घेतले आणि एकच टोमॅटो घेतला आहे. त्याला इथं टोमॅटो एकच वापरायचा आहे. थोडेसे धने घेतलेत अगदी अर्धा चमचा आणि कढीपत्ता घेतला आहे. आता गॅस पेटवला आहे. गॅसवर आपल्याला एक असा लोखंडी पॅन मांडून घ्यायचा. म्हणजे लोखंडी पॅनवर काय होतं की मसाला व्यवस्थित असा छान भाजला जातो. इथं कांदा टाकून घेतलाय, एक लसणाची कुडी टाकली, थोडंसं तेल टाकून आपल्या फुल गॅसवरच असा छान भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांदा छान तांबूस होत नाही तोपर्यंत. वरून अजून मी थोडंसं तेल टाकले म्हणजे कांदा छान भाजला जातो. एकसारखा हा कांदा मिक्स करीत राहायचं म्हणजे व्यवस्थित सर्व बाजूंनी भाजला जाईल आणि आपली भाजी पण चविष्ट बनेल. मसाला छान भाजला की पाहू शकता कांदा छान भाजला गेलाय आणि कांद्यातून असा धूर निघायला लागलाय. आता आपल्याला हा कांदा एका ताटात काढून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम लो करायची आणि हे सुकं खोबरं आणि धने पण भाजून घ्यायचे. धने आणि सुक्या खोबऱ्याला जास्त वेळ नाही लागत, अगदी अर्ध्या मिनिटात भाजलं जातो. थोडंसं तेल टाकून मी हे सुद्धा छान भाजून घेतले. आता गॅस इथं बंद केलाय आणि हे सर्व एका प्लेटमध्ये काढून घेते. हा खोबऱ्याचा तुकडा भाजायला थोडासा टाईम लागला, तो मी नंतर काढला. मसाला थोडासा थंड होतोय तोपर्यंत आपण टोमॅटोची प्युरी करून घेऊ. त्यासाठी एक मिक्सर जार घेतले, त्यामध्ये एक टोमॅटो टाकून छान असं पाहू शकता बारीक प्युरी करून घेतली. तोपर्यंत मसाला पण थंड झालाय. कांदा, धने, खोबरं, लसूण, इथं तुम्ही आल्याचा तुकडा वापरू शकता, थोडीशी कोथिंबीर पण वापरू शकता. हा पाहू शकता मी अगदी अर्धा कप पाणी टाकून मसाला छान एकदम बारीक असा वाटून घेतलाय. आता तोपर्यंत फणससुद्धा छान वाफला गेला असेल. कुकर थंड होऊन दिलाय आणि नंतर झाकण काढले. पाहू शकता रंगसुद्धा सुरेख आलाय. हा फणस शिजला गेलाय का पाहू शकता. अशा पद्धतीने चमच्याने थोडासा टोचून पाहायचं, फणस व्यवस्थित शिजला गेलाय. मी आता हा डब्बा वरती काढलाय आणि गॅसवर एक कढई मांडली. कढई छान अशी गरम झाल्यानंतर आपल्याला इथं 2 पळ्या तेल टाकायचंय आणि तेल छान तापलं गेलं की आपल्याला हा फणस थोडासा तळून घ्यायचा, म्हणजे ह्या फणसाची चव आणखीनच वाढते. आणि हा फणस वाफून घेतल्यामुळे जास्त काही तेल लागत नाही तळून घ्यायला. अगदी अर्धा मिनिटात आपल्याला हा फणस काढून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनी पाहू शकता मी छान असा तळून घेतलाय आणि आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने राहिलेला फणससुद्धा तळून घेते. अगदी 2 मिनिटात हा फणस तळून झालाय आणि आता आपल्याला त्याच कढईत थोडंसं जे तेल राहिलंय त्याच्यात थोडेसे जिरे टाकायचे आणि ही टोमॅटो प्युरी सुरुवातीला टाकून घ्यायची. म्हणजे काय आहे, आपण टोमॅटो भाजून घेतलेला नाही, त्यामुळे टोमॅटो प्युरी छान अशी परत घेतली की टोमॅटोचा कच्चा वास येत नाही आणि भाजीला रंगसुद्धा सुरेख येतो. आता टोमॅटो प्युरी परतून घेतल्यानंतर त्याच्यातच मी 1.5 चमचा तेल टाकलं आणि घरचा 1 चमचा मसाला, पाव चमचा हळद टाकून घेऊन छान असं मिक्स करून घेतलं, त्यामुळे भाजीला रंग सुरेख येतो. आणि 1 चमचा किचन किंग मसाला टाकलाय आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकलाय. ह्याऐवजी तुम्ही इथं गरम मसालासुद्धा वापरू शकता. आणि लगेच आपल्याला आता वाटून घेतलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. पाहू शकता तेलात मसाले टाकताना फक्त गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि मसाला छान मिक्स करून घेतल्यानंतर मी 2 मिनटं झाकण ठेवून वाफवून घेतला. पाहू शकता तेलात मसाला टाकल्याने भाजीचा रंगसुद्धा सुरेख येतो, मसाला लालसर दिसतोय. आणि मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचंय. मिठाचं प्रमाण लक्षात ठेवा की आपण फणसातसुद्धा अगोदर मीठ टाकलेलं आहे त्यामुळे मापातच टाका आणि थोडासा कढीपत्ता टाकते. इथं तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. मसाला छान मिक्स करून घेतलाय आणि तेल सुटेपर्यंत परतून घेतलाय. नंतर आपल्याला हा तळून घेतलेला फणस टाकून छान भाजी मिक्स करून घ्यायची. पाहू शकता ही fansachi baji मस्त अशी दिसते ना. आता फणस टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा 2 मिनिट लो गॅसवरच ह्या फणस वाफून घ्यायचा आहे. ही भाजी वाफून घेतल्यामुळे फणसात सर्व मसाला मस्त असा मुरतो आणि भाजी चविष्ट बनते. आता पाहू शकता फणस तळून घेतलेल्या ताटाला खूप सारं तेल होतं, तर मी अशा पद्धतीने थोडंसं पाणी टाकून हे फणसाच्या भाजीत वतून घेते. आणि मिक्सरच्या भांड्याला खूप सारा मसाला लागला होता, त्याच्यामुळे मी त्याच्यातच पाणी टाकलं आणि तेच पाणी भाजीत टाकलं. इथं गरम पाण्याचा वापर करायची काही गरज नाही, कारण आपण फणस वाफून घेतलाय. जर फणस वाफून घेतला नसता तर आपल्याला इथं गरम पाणी टाकायची गरज होती. भाजी मी छान मिक्स करून घेतली. भाजीला तोपर्यंत उकळीसुद्धा आली. आता गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची, अर्धवट झाकण ठेवून अशी भाजी छान शिजून घ्यायची. अगदी 7 ते 8 मिनिटात भाजी छान शिजली गेली. आता मी गॅस बंद केलाय. पाहू शकता भाजीचा रंग किती सुरेख आलाय आणि भाजीची तर्री पण पाहू शकता किती छान अशी भाजीला तर्री आली. आता आपण चेक करू फणस शिजलाय का. पाहू शकता व्यवस्थित असा फणस शिजला गेलाय. पद्धतीनेच आपल्याला भाजी शिजून घ्यायची. आता ही भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. नक्कीच अशा पद्धतीची भाजी बनवून पाहायला काहीच हरकत नाही. तुम्हाला इतकी आवडेल की तुम्ही ह्या भाजीची चव कधीही विसरू शकणार नाही, त्यामुळे नक्कीच बनवा. खूप साधी सोपी रेसिपी आहे ही भाजी. तुम्ही चपातीबरोबर खा किंवा भाकरीबरोबर. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू मस्त रेसिपी.